कसा असेल डोनाल्ड ट्रम्प यांचा पहिला दिवस, त्यावर एक नजर टाकूया. सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी अहमदाबादच्या विमानतळावर डोनाल्ड ट्रम्प यांचं आगमन होईल. तर बारा वाजून पंधरा मिनिटांनी साबरमती आश्रमाला ते भेट देतील. दुपारी एक वाजता मोटेरा क्रिकेट स्टेडियममध्ये namaste trump या कार्यक्रमामध्ये त्यांचं भाषण होईल. साडेतीन वाजता ते आग्र्याकडे रवाना होतील. साडेपाच वाजता ताजमहलला ते भेट देणार आहेत. संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दिल्लीकडे प्रस्थान ठेवतील आणि साडेसात वाजता दिल्लीमध्ये त्यांचं आगमन होणार आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांचा दुसरा दिवस कसा असेल त्यावर एक नजर टाकूया. सकाळी दहा वाजता राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणामध्ये समारंभपूर्वक स्वागत केलं जाईल. साडेदहा वाजता राजघाटावर राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली वाहिली जाईल. अकरा वाजता हैदराबाद हाऊसमध्ये पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चा होणार आहे. बारा वाजून चाळीस मिनिटांनी हैदराबाद हाऊसमध्ये करारांवर स्वाक्षऱ्या होतील. साडेसात वाजता राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याशी भेट होईल आणि आठ वाजता ते अमेरिकेकडे प्रयाण करतील.